इंद्रपद मिळवणं कठीण, पण इंद्रपद मिळवण्यापेक्षाही मिळवलेलं इंद्रपद टिकवून ठेवणं अधिक कठीण. यश मिळवणं कठीण, पण मिळवलेलं यश टिकवून ठेवणं अधिक कठीण. इंद्रपद मिळवल्यानंतर, यश मिळवल्यानंतर ते टिकवून ठेवण्यासाठी अंगी योग्यता असावी लागते. इंद्रपद टिकवून ठेवण्यासाठी अंगी योग्यता असावी लागते किंवा ती निर्माण तरी करावी लागते, अन्यथा अधपतन ठरलेलं, घसरण ठरलेली आणि ती घसरण अत्यंत भीषण, भयावह असू शकते. nahush राजाच्या बाबतीतही असंच काहीसं घडलेलं दिसतं. nahush हा कौरव पांडवांचा फार फार पुरातन, फार जुन्या काळातील पूर्वज. या चंद्रवंशाची सुरुवात पुरुरव्यापासून होते आणि त्यानंतर पुरुरव्याचा पुत्र आयु आणि आयुचा पुत्र nahush आणि नहुषानंतर ययाती, पुरु आणि त्यानंतर कित्येक पिढ्यांनी शकुंतला, दुष्यंत, भरत आणि त्यानंतर ही कित्येक पिढ्यांनी शांतनू, bhishma, dhritarashtra, पांडू आणि त्यानंतर कौरव आणि पांडव. म्हणजे कौरव पांडवांचा ज्या भरतकुलामध्ये, कुरुकुलामध्ये, पुरुकुलामध्ये कौरव पांडवांचा जन्म झाला त्या कुलाचा हा फार जुन्या काळातील हा पूर्वज, अगदी सुरुवातीच्या काळातील हा nahush राजा हा अत्यंत शूर होता, पराक्रमी होता आणि धार्मिक सुद्धा होता आणि त्यानं अनेक यज्ञ करून पुण्य संपादन केलेलं होतं. शिवाय तो पराक्रमी शूर असल्यामुळं त्यानं देव आणि असुर यांच्या युद्धामध्ये असुरांचा पराभव करण्यासाठी देवांना सहाय्य केलेलं होतं. असा हा पराक्रमी nahush राजा अगदी चंद्रवंशाच्या सुरुवातीच्या काळातील, कुरुवंशाच्या सुरुवातीच्या काळातील हा राजा. इंद्राचं आणि वृत्रासुराचं युद्ध झालं आणि या युद्धामध्ये इंद्रानं वृत्रासुराचा पराभव केला, त्याचा वध सुद्धा केला. पण वृत्रासूर हा जरी असुर असला तरी तो जन्मानं ब्राह्मण होता आणि त्यामुळंच इंद्राला ब्रह्महत्येचं पातक लागलं. हे पातक इंद्राच्या माथी आल्यानंतर या पातकामधून मुक्त होण्यासाठी, प्रायश्चित्त घेण्यासाठी, तपश्चर्या करण्यासाठी आपलं इंद्रपद सोडून इंद्र काही काळासाठी अरण्यामध्ये तपश्चर्या करण्यासाठी निघून गेला आणि त्यामुळं इंद्रपद आता रिकामं झालं. या रिकाम्या झालेल्या इंद्रपदावर काही काळासाठी तात्पुरत्या स्वरूपामध्ये nahush राजाची नियुक्ती करण्यात आली. देवतांनी nahush राजाची या इंद्रपदावर काही काळासाठी नियुक्ती केली. म्हणजे nahush राजा हा इतका थोर होता, पुण्यवान राजा होता आणि पराक्रमी शूर तर तो होताच. पण सत्ता, स्वर्गाची सत्ता, देवतावर मिळालेली सत्ता, मिळालेलं इंद्रपद, हे इंद्रपद मिळाल्यानंतर सत्ता सुंदरी देवतांनाही भुलवते, माणसांची काय कथा. आणि या सत्तेचा एकदा लोभ आणि या सत्तेचा उन्माद एकदा अंगी भिनल्यानंतर माणूस अविचारी बनतो, उन्मत्त बनतो. त्याचंच प्रत्यंतर nahush राजाच्या वागण्यामध्ये दिसून येतं. इंद्रपद मिळाल्यानंतर, ही सत्ता मिळाल्यानंतर nahush राजा उन्मत्त झाला, अविचारी झाला, प्रचंड अहंकारी झाला. आणि हा उन्मत्त झालेला nahush राजा इंद्राणी म्हणजे इंद्राची पत्नी, म्हणजे मूळच्या इंद्राची पत्नी शची, हिची अभिलाषा त्याच्या मनामध्ये निर्माण झाली. तिला प्राप्त करण्यासाठी शचीला म्हणजे इंद्राच्या, मूळच्या इंद्राच्या पत्नीला प्राप्त करून घेण्यासाठी तो तिची मनोमन मनोकामना त्याने मनामध्ये ठेवली आणि तो तिचं प्रणयाराधन करू लागला, तिच्याकडं प्रेमयाचना करू लागला. आता या संकटामधून शचीला सुटण्यासाठी काही मार्ग दिसेना, तेव्हा तिनं देवतांचा गुरु बृहस्पती यांच्याकडे विचारणा केली की या संकटामधून या nahush राजाच्या या प्रेमाचं जो साकडं घालत आहे, त्यानं जी प्रेमाराधना सुरू केलेली आहे आणि आपली अभिलाषा त्यानं जी आपल्या मनामध्ये धरलेली आहे, त्या संकटामधून सुटण्यासाठी काही मार्ग आहे का? तेव्हा बृहस्पती म्हणाले की तू त्याला अशी अट घाल की त्यानं आपल्या प्रासादाकडं सप्तर्षींच्या पालखीमध्ये बसून यावं. आणि सप्तर्षी हे अत्यंत प्रभावी शक्तिशाली ऋषी असल्यामुळं त्यांना नहुषाचं हे वागणं मुळीच आवडणार नाही आणि ते यातून काहीतरी मार्ग काढतील. ते सप्तर्षी nahush राजाच्या अहंकार दूर करण्यासाठी काही उपाय निश्चितच शोधून काढतील याची खात्री असल्यामुळं बृहस्पतीनं शचीला हा मार्ग सांगितला. आणि मग बृहस्पतीनं सुचवलेल्या या मार्गाप्रमाणे शचीनं nahush राजाला अशी अट घातली की त्यानं सप्तऋषींच्या पालखीमध्ये बसून आपल्या प्रासादाकडे यावं. तो जर अशा पद्धतीनं नटून सजून धजून आपल्याकडे आला सप्तर्षींच्या पालखीमध्ये बसून, तरच ती त्याचा स्वीकार करील.
अशी अट घातल्यानंतर nahush राजानं अर्थात त्याच्या अहंकारी उन्मत्तपणाच्या आवेशामध्ये सप्तर्षींना आपल्या पालखीचे भोई बनवलं. आपली पालखी वाहून नेण्यासाठी सप्तर्षींची नियुक्ती केली आणि स्वतः सजून धजून तो पालखीमध्ये बसला आणि नाईलाजानं सप्तर्षी त्याची पालखी खांद्यावर घेऊन शचीच्या प्रासादाकडं जाऊ लागले. ते जाऊ लागल्यानंतर हा nahush राजा मात्र अत्यंत अधीर झालेला होता. शचीला भेटण्यासाठी तो अत्यंत अधीर झालेला होता आणि तो सप्तर्षींना सर्प सर्प म्हणजे त्वरा करा त्वरा करा, लवकर चला अशी तो घाई करू लागला. आणि पालखीमध्ये बसल्या बसल्याच तो ऋषींनी लगबगीनं घाईघाईनं शचीच्या प्रासादाकडं जावं म्हणून तो पालखीमधूनच त्यांना लाथासुद्धा मारू लागला. आणि अशा लाथा मारत असताना नहुषाची एक लाथ अगस्ती मुनींना लागली. अगस्ती मुनींना ही लाथ नहुषाची लागताच अगस्ती मुनींना अत्यंत क्रोध आला आणि साहजिकच होतं, त्यांना अत्यंत क्रोध आला आणि ते nahush राजाला म्हणाले की तू सारखा सर्प सर्प असा शब्द उच्चारित आहेस ना, ठीक आहे, आता तू सर्प होऊन, विशालकाय सर्प होऊन त्वरित याच क्षणी पृथ्वीवर कोसळशील आणि या अजगराच्या सर्पाच्या विशालकाय सर्पाच्या रूपामध्येच तुला दीर्घकाल वास्तव्य करावं लागेल, तो असा मी तुला शाप देतो. आणि त्याच क्षणी nahush राजा मानवी रूप त्याचं निघून गेलं आणि तो विशालकाय अजगराच्या रूपामध्ये पृथ्वीवर कोसळू लागला. तो पृथ्वीवर कोसळू लागल्यानंतर, कोसळत असतानाच त्यानं अत्यंत आता अहंकार दूर झालेला, पश्चाताप झालेला nahush राजा अगस्ती मुनींना म्हणाला, क्षमा याचनेच्या स्वरूपामध्ये त्या स्वरामध्ये आता तो त्यांना म्हणाला की ऋषीवर्य, या शापामधून मला मुक्तता कधी मिळेल, किती काळ मला हा शाप सहन करावा लागेल? तेव्हा अगस्ती मुनी त्याला म्हणाले की या शापामधून तुला मुक्तता निश्चित मिळेल, जेव्हा तुझा अहंकार दूर होईल, खऱ्या अर्थानं दूर होईल आणि तुला धर्माचं खरंखुरं ज्ञान होईल, त्यावेळी तुला या शापामधून मुक्तता मिळेल. आणि मध्यंतरीच्या काळामध्ये तू इतका विशालकाय आणि शक्तिमान अजगराच्या रूपामध्ये असशील की तुला कोणत्याही प्राण्याला तुझ्या वेटोळ्यामध्ये पकडून त्याला तुझं भोजन बनवता येईल. कोणत्याही प्राण्याची शक्ती तुझ्या पुढं निभाव टिकाव त्या शक्तीचा लागणार नाही. एवढा वरदान मात्र मी तुला देतो. आणि मग nahush राजा पृथ्वीवर विशाल अशा अजगराच्या रूपामध्ये दीर्घकाल पडून राहिला. तो खूपच पिढ्या पुढं सरकेपर्यंत तो तसाच अजगराच्या रूपामध्ये वनामध्ये वास्तव्य करत होता आणि खूप मोठमोठ्या प्राण्यांना, हत्ती, सिंह, वाघ अशा प्राण्यांना आपल्या वेटोळ्यामध्ये पकडून तो त्यांना गिळंकृत करत असे. अहंकार आणि सत्तेचा उन्माद, सत्तेच्यामुळं येणारा उन्मत्तपणा आणि परस्त्रीची अभिलाषा माणसाला कितीही पुण्यवान माणूस असला तरी त्याला कोणत्या थराला घेऊन जाते याचं हे एक बोलकं उदाहरण म्हणावं लागेल. पुढं nahush खूप कालपर्यंत असा अजगर रूपामध्ये राहिला, तो अगदी कौरव पांडव यांच्या पिढ्यापर्यंत. आणि मग द्यूतामध्ये हरलेले पांडव जेव्हा वनामध्ये वास्तव्य करत होते, वनामधून एका वनामधून दुसऱ्या वनामध्ये जात होते आणि वनामध्येच त्यांचं वास्तव्य होतं, तेव्हा एकदा भीमसेन पाणी आणण्यासाठी एका सरोवराच्या शोधामध्ये गेला. तेव्हा तो जे सरोवर त्याला सापडलं त्या सरोवराच्या काठावर तो गेला आणि पाणी घेण्याच्या प्रयत्नामध्ये असतानाच तिथं वास्तव्य करत असलेल्या अजगरानं, विशाल काय अजगरानं त्याला आपल्या पकडीमध्ये, आपल्या वेटोळ्यामध्ये जखडून ठेवलं. अर्थातच हा nahush राजा होता, शाप मिळालेला nahush राजा होता. आणि त्यानं आपल्या मिठीमध्ये, आपल्या वेटोळ्यांच्या मिठीमध्ये भीमसेनाला पकडलं आणि तो त्याला गिळण्याचा प्रयत्न करू लागला. तेव्हा भीमसेनानं त्याला प्रश्न केला. भीमसेनाची संपूर्ण शक्ती या nahush राजाच्या शक्तीपुढं टिकू शकली नाही. तो त्यानं विचारलं की तू कोण आहेस? तेव्हा nahush राजानं आपली खरी ओळख, पूर्वीची ओळख दिली. पण म्हणाला, जरी तू माझ्या वंशज असलास, खूप लांबच्या पिढीतील वंशज असलास तरीसुद्धा मला माझी भूक शमवण्यासाठी तुझा बळी घेणं प्राप्त आहे. तेव्हा आता भीमसेनाची शक्ती तर पूर्णपणे निघून गेलेलीच होती. तो मूर्छित होऊन अजगराच्या मिठीमध्ये, त्याच्या वेटोळ्यामध्ये बेशुद्ध पडलेला होता. पण अजूनही या अजगरानं म्हणजे nahush राजानं त्याला गिळंकृत मात्र केलेलं नव्हतं. आणि त्या दरम्यानच <coughs> युधिष्ठिरानं पुष्कळ वेळ झाला तरी भीमसेन अजून परत आलेला नाही आणि तो कुठं गेलेला आहे याची चौकशी draupadi कडे केली. तेव्हा draupadi म्हणाली की तो पाणी आणण्यासाठी गेलेला आहे. हा मात्र इतका इतका वेळ भीमसेनाला का लागावा याची युधिष्ठिराला चिंता वाटली आणि म्हणून तो त्याच्या शोधामध्ये निघाला आणि हा त्याचा शोध या सरोवराकाठी संपला. या सरोवराकाठी आल्यानंतर त्याला दिसलं की एका विशाल अजगराच्या वेटोळ्यामध्ये भीमसेन मूर्छित होऊन पडलेला आहे. तेव्हा युधिष्ठिरानं या अजगराला विचारलं की तू कोण आहेस, आणखीन तुला भक्ष्य म्हणून तुझी भूक शमवण्यासाठी दुसरं कुठलंही सावज जर दिलं तर तू भीमसेनाला तुझ्या या वेटोळ्यामधून सोडण्यास तयार आहेस का? तेव्हा nahush राजा, अजगर रूपातील nahush राजा त्याला म्हणाला की आता तर मी याच भीमसेनाचा भक्ष्य म्हणून त्यालाच गिळणार आहे, पण जर तू माझ्या प्रश्नांची उत्तरं दिलीस तर मात्र मी भीमसेनाची माझ्या वेटोळ्यामधून सुटका करेन. तेव्हा yudhishthir आणि अजगर रूपातील nahush यांच्यामध्ये काही पुष्कळ काळ धार्मिक स्वरूपाचा, धार्मिक अत्यंत गूढ स्वरूपाच्या प्रश्नांच्या संबंधी चर्चा झाली, संवाद झाला. नहुषानं त्याला सत्याबद्दल, ज्ञानाबद्दल, त्यागाबद्दल प्रश्न विचारले. त्यांची उत्तरं, योग्य उत्तरं युधिष्ठिरानं दिली आणि नंतर युधिष्ठिराला सुद्धा nahush राजानं आपली संपूर्ण माहिती सांगितली आणि अहंकार, आपला अहंकार आणि आपला उन्मत्तपणा, सत्तेचा उन्माद या संबंधी सुद्धा सांगितलं आणि स्वतःचं ज्ञान सुद्धा त्याला दिलं. आणि त्यानंतर हा अहंकार पासून पूर्णपणे मुक्त झालेला अशा पद्धतीने या धार्मिक स्वरूपाच्या प्रश्नोत्तरामधून जेव्हा nahush राजाला धर्माचं गूढ स्वरूपाचं, स्पष्ट असं स्वरूपाचं ज्ञान झालं तेव्हा त्याचा अहंकार पूर्णपणे दूर झाला आणि nahush राजाची या अजगर होण्याच्या त्याला मिळालेल्या शापामधून मुक्तता मिळाली आणि भीमसेनाची सुद्धा सुटका झाली. एकूणच अहंकार, सत्तेचा उन्माद आणि सत्तेची नशा आणि परिस्थितीची अभिलाषा या संबंधी माणसानं कशी काळजी घ्यावी याबद्दल ही nahush राजाची कथा, बोधकथा म्हणून हिचा आपण स्वीकार करावा ही विनंती. धन्यवाद.